नवरात्रीची तिसरी माळ. रंग गडद निळा. माता चंद्रघंटा देवीची आराधना. अर्धचंद्र माथी भाळूनी चंद्रघंटा भवानी सजली. घंटेसारखा सुमधुर नाद मिरवीत देऊळी पातली. नीलवर्णी पैठणीवर शोभे मोरपिसाचा शेला. सोन्याच्या दागिन्यांवर शोभे कवड्यांचा मेखला. मुकुटमणीही नीलवर्णी चमचम करते बिंदली. कर्णफुलांचे तेज फाकले रत्नमण्यांच्या वेली. नवरत्नांचा हार शोभतो कवड्यांच्या माळेत. कंकणांची मंजुळ किणकिण हिरव्या चुड्यात. सिंहावर आरूढ होऊन निघाली जगदंबेची स्वारी. दशहाती अस्त्रे घेऊनी असुर संकट निवारी. शांतरूपिणी लावण्यमयी तू समृद्धी वरदायिनी. अस्त्रशस्त्रात पारंगत तू दुर्गा दुष्टनाशिनी. निर्भय योद्धा शक्तिशाली तू भक्तांच्या सेवेत. कृपा करुनी तारसी भक्ता जो तुझ्या चरणात. ही कविता सुरेखा कुलकर्णी यांची स्वरचित कविता आहे.